खासदार भास्करराव भगरे यांच्या प्रयत्नातून एचएएलच्या सीएसआर फंडातून मिळाल्या एकोणीस रुग्णवाहिका, त्यातील दिंडोरी मतदारसंघासाठी चौदा रुग्णवाहिकांचा समावेश. खासदारांच्या निवासस्थानी झाले लोकार्पण, आदिवासी भागातील रुग्णांना होणार फायदा. दिंडोरी मतदारसंघास रुग्णवाहिका उपलब्ध करून द्याव्या अशी मागणी वारंवार करण्यात आली होती. अखेर एचएएलच्या सीएसआर फंडातून एकोणीस रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात आल्या. त्यापैकी तब्बल चौदा रुग्णवाहिका या दिंडोरी मतदारसंघाला मिळाल्याने या रुग्णवाहिकांच्या माध्यमातून मतदारसंघातील गरजू गोरगरीब रुग्णांची सेवा घडेल असा विश्वास खासदार भास्करराव भगरे यांनी व्यक्त केला. पिंपळगाव शहरात रुग्णवाहिका लोकार्पण शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. या प्रसंगी पिंपळगावचे माजी सरपंच भास्कर बनकर, शिक्षक नेते शिवाजी निरगुडे, रामराव बनकर, बी आर पाटील, के बी जाधव, गणेश महाले आदींसह सुरगाणा तालुक्यातील सरपंच, ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी भास्करराव बनकर म्हणाले, पिंपळगाव नगर परिषदेच्या रुग्णवाहिकेला प्रशासनाकडून विमा काढलेला नसल्याने या वाहनास बाहेर सेवेस अडथळे येत असल्याने खासदार भास्करराव भगरे यांच्या प्रयत्नातून पिंपळगाव शहरात सुसज्ज रुग्णवाहिका मिळावी अशी मागणी त्यांनी करत पिंपळगाव ग्रामीण रुग्णालयात पुरेसा असा स्टाफ नसल्याने स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी याकडे लक्ष देण्याची मागणी भास्करराव बनकर यांनी यावेळी केली.
एक वर्षापूर्वी लोकसभेची निवडणूक झाली आणि निवडणुकीमध्ये जनतेने हे निवडणूक हातात घेतल्यानंतर माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला, एका शिक्षकाला लोकसभेमध्ये आपला प्रतिनिधी म्हणून पाठवण्याचं काम केलं आणि तेव्हापासून सातत्याने शिक्षण असेल, आरोग्य असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न, तरुणांचे प्रश्न किंवा मतदारसंघामध्ये जे वेगवेगळे प्रश्न आहेत ते प्रश्न सातत्याने हातात घेऊन त्याला न्याय देण्याचं काम करण्याचा प्रयत्न मी वर्षभरामध्ये केला. आणि जो माझा मतदारसंघ आहे हा आदिवासी मतदारसंघ आहे. दिंडोरी, पेठ, सुरगाणा, कळवण या आदिवासी तालुक्यामध्ये आरोग्याच्या बाबतीमध्ये फार मोठी हेळसांड होत होती. बाळंत बाळंतीण स्त्रिया असतील किंवा सर्पदंश किंवा अपघात झाल्यानंतर ॲम्ब्युलन्स मिळत नाही आणि म्हणून मी एच एलच्या माध्यमातून, एच एल सी एस आरच्या माध्यमातून सातत्याने पाठपुरावा करून जास्तीत जास्त ॲम्ब्युलन्स कशा मिळवता येतील या दृष्टीने प्रयत्न केला आणि कालच जिल्ह्यामध्ये एकोणावीस ॲम्ब्युलन्स एच एलने दिल्या, त्यापैकी चौदा ॲम्ब्युलन्स ह्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये मिळाल्या. त्याचा नक्कीच आनंद मला या निमित्ताने आहे, कारण काल एक वर्ष पूर्ण झालं आणि एक वर्षाच्या मुहूर्तावरती या चौदा ॲम्ब्युलन्स दिंडोरी लोकसभा मतदारसंघाला मिळाल्या. त्यातून नक्कीच जे आमचे आदिवासी बांधव आहे किंवा इतरही तालुक्यामध्ये दिलेले आहेत, परंतु विशेषतः आदिवासी भागामध्ये सुरगाणा या ठिकाणी चार, पेठमध्ये चार आहेत, दिंडोरीला एक आहे, निफाडमध्ये एक आहे. अशा पद्धतीने मतदारसंघामधील गरजू रुग्णांची सेवा या ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून होणार आहे. मी एच एललाही धन्यवाद देतो, जिल्हा परिषदलाही धन्यवाद देतो आणि आरोग्य विभागाचे कर्मचारी की त्यांनी या ॲम्ब्युलन्सचा वापर सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी करावा आणि त्यातून गोरगरिबांची सेवा करावी अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो.
वर्षपूर्तीच्या निमित्ताने गेले वर्षभरात खासदार साहेबांनी जे अथक परिश्रम घेतले, उदाहरणार्थ पिंपळगावला फायर ब्रिगेडची मोठी गाडी दिली, आता ह्या एकोणावीस ॲम्ब्युलन्स ते देत आहेत आणि सर्व क्षेत्रावर, मग ते शेती असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, बांधकाम विभाग असेल, या सर्व बाबीवर सरांनी वर्षभर चांगलं काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझी एक पिंपळगाव ग्रामपालिके नगरपरिषद विनंती करेल सर तुम्हाला की माझ्या गावातही एक सु-, सुसज्ज रुग्णवाहिका देण्यात यावी अशी मी ग्रामस्थांची विनंती करतो. सर, आपल्या एक वर्षपूर्तीच्या कार्याला मी तुमचं अभिनंदन करतो आणि तुमच्या भावी वाटचालीला मी पिंपळगावच्या जनतेच्या वतीने शुभेच्छा देतो.